छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पंचधातूचा व्हावा ही स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांची अनेक वर्षाची मागणी होती आणि यासाठी 2017-18 साली छत्रपती शिवाजी महाराज स्वयंसेवी सेवाभावी संस्था ही संस्था रजिस्टर स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी केली आणि या माध्यमामधून आष्टा शहरामध्ये महाराजांचा पुतळा उभारण्याचा निर्णय झाला. परंतु स्वर्गीय शिंदे साहेबांचं निधन 2019 साली झाल्यामुळं यानंतर कोरोनाचा काळ आला. 2-2.5 वर्षे यामध्ये गेल्यानंतर हा पुतळा नवीन आपण करण्याची ऑर्डर सलगरे यांना दिली आणि 1.5 वर्षामागं त्यांना ती ऑर्डर दिली होती, त्यांनी ती पूर्ण केली आणि त्याने आम्हाला कळवलं की आता पुतळा पूर्ण झाला आहे, हा तुम्ही आष्ट्यामध्ये घेऊन जावा. परंतु आम्ही कायदेशीररित्या हा पुतळा आष्टा शहरामध्ये आणायचा निर्णय घेतला होता. काही तांत्रिक अडचणी आणि काही थोड्याशा परवानग्या नसल्यामुळं ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पुतळा उभा करायचा आहे तिथे अजून चबुतरा झालेला नव्हता, काही परवानग्या राहिल्या होत्या. सुरुवातीला कला संचालनाची परवानगी आपण घेतली, त्यानंतर ज्या ज्या लागणाऱ्या परवानग्या आहेत त्या परवानग्यासुद्धा घ्यासाठी आम्ही अर्ज केलेले आहेत. ते पूर्ण झाल्यावर मग त्या सार्वजनिक ठिकाणी आम्हाला पुतळा बसवायचा असं आम्ही ठरवलं होतं. परंतु आता पुतळा पूर्ण झालाय, त्याची तर इच्छा होती की तुम्ही तो पुतळा घेऊन जावा. मग आम्ही सर्व समितीनं ठरवलं आणि हा पुतळा आणण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही तशा पद्धतीचं पत्र दिलं, त्याचबरोबर DSP ऑफिसमध्ये तसं आम्ही पत्र दिलं. त्यानंतर DSP ऑफिसमध्ये पत्र दिल्यावर त्यांनी सांगितले की तुम्ही पुतळा घेऊन जाणार आहे पण सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला बसवता येणार नाही. हा पुतळा आम्ही सांगितले की एका कॉलेजच्या आवारामध्ये सुरक्षित पद्धतीने आम्ही हा पुतळा ठेवणार आहे. त्यावेळेला DSP ऑफिसनी सांगितले की त्या कॉलेजचं पत्र एक आम्हाला द्या, तेही पत्र आम्ही कॉलेजला त्यावेळेला दिलं. म्हणजे आम्हाला कायदेशीररित्या हा पुतळा आष्टा शहरामध्ये आणायचा होता. परंतु ज्या वेळेला हा पुतळा आम्ही आष्ट्याला आणायचा निर्णय घेतला 12-12:30च्या दरम्यान हा पुतळा आम्ही सांगलीकडून आष्ट्याकडं आणत होतो आणि बायपास रोडला पुतळा आल्यावर त्या ठिकाणी आष्ट्याकडून काही पोलीस आले आणि त्यांनी सांगलीच्या पोलिसांची मदत घेऊन 2-2.5 वाजता पुतळा जो आणत होतो आम्ही त्या ठिकाणीच तो थांबवला. यामुळं खरं म्हणजे शिवप्रेमींच्या मनामध्ये प्रचंड संतप्तता निर्माण झालेली आहे आणि हा खरं म्हणजे सर्व शिवप्रेमींचा अपमान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. हा आष्टेकर नक्कीच सहन करणार नाहीत. पण यापुढच्या काळामध्ये सुद्धा हा जर पुतळा आमच्या ताब्यात आला नाही तर हायकोर्टामध्ये जावे लागले तरी चालेल, पण आष्टेकरांच्या स्वप्नातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा नक्कीच आष्ट्यामध्ये उभा राहील.